अ, जुन्नर तालुक्यातील आपलं आदिवासी भागातील निमगिरी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये आमची एक खांडीचवाडीमधून एक वाडी आहे. त्या वाडीमध्ये जवळपास आज शंभर ते दीडशे घर आहे. ठिकाणी आज आमच्याकडं आज अशी अवस्था झाली की धरण उशाला आणि कोरड घशाला, म्हणजे धरण आमच्याच लोकांच्या हातीमध्ये आहे आज. परंतु आज या ठिकाणी अशी अवस्था आमची पाण्याची झाली, म्हणजे जमिनी आमच्या गेल्यात, परंतु आज या ठिकाणी आम्हालाच प्यायला पाणी नाही. आज या ठिकाणी आज आमची अवस्था अशी झाली की माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या आता रात्रीचे रात्र झाली तरी पण देवराम लांडे साहेब यांनी पाण्याचा टँकर आणल्यामुळं त्या माता भगिनीला असं वाटलं का बाबा आपल्याला कुठेतरी दोन हांडे प्यायला पाणी भेटल, या आशेने त्या माता भगिनी नुसता काना आवाज पडता या ठिकाणी एवढी भांडी वगैरे पाण्यासाठी घेऊन आलेले आहेत. परंतु मला सांगायचं एवढंच आहे की शासनाला सुद्धा वाटायला पाहिजे की बाबा या ठिकाणी देवराम लांडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष साहेब आहेत, यांनी स्वतःच्या खर्चाने एक टँकर इथं उपस्थित करून दिलाय. त्यांना वाटलं की बाबा चला खांडचवाडीमध्ये माझ्या माता भगिनी या पाण्या वाचून तडफडताय, गेले चार ते पाच किलोमीटर डोक्यावरती हंडे घेऊन जात आहे, त्यांना तो त्रास नको म्हणून यासाठी त्यांनी आज या ठिकाणी हा टँकर या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. हे टँकर उपस्थित करून या माता भगिनीला जे प्यायचं पाणी दिलेलं आहे त्याबद्दल सर्वांच्या वतीनं आणि माझ्या खांडचवाडी ग्रामस्थांच्या वतीनं पहिल्यांदा देवराम लांडे साहेब यांचा आभार मानतो की लांडे साहेबांनी बाबा समजा आज या ठिकाणी टँकर दिलाय तर कमीत कमी माझ्या गावातल्या म्हणजे माझ्या वस्तीतल्या खांडचवाडीतल्या कमीत कमी सत्तर ऐंशी ते महिला खुश होतील तुमच्यावरती. कारण आज पाणी हे सर्वांचं जीवन आहे आणि पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. आणि पाणी जर शासनाला आतापर्यंत आता टँकर मागवले साहेब तुम्ही आम्हाला टँकरनी पाणी आणून देताय त्याबद्दल सर्वांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रविवारी दिनांक नऊ ज्यावेळेस आमच्या गावात साहेब दसक्रियेला आले होते आणि आमच्या ग्रामस्थांनी साहेबांना सांगितलं, साहेब आमचं पिण्याचा पाण्याचा प्रश्न फार अवघड आहे. आणि खरोखर साहेबांना म्हणलं, साहेब आम्हाला पाण्याचा प्रश्न फार अवघड आहे, आमच्या माता भगिनी दिवसा कामाला जातात, सकाळी सात वाजता इथून गाडी भरून कामाला जातात, परत संध्याकाळी सातला येतात आणि पहाट तीन वाजता उठून परत त्या खिंडीमध्ये जवळजवळ एक दीड किलोमीटर पाण्याला जावं लागतंय. एक तर रात्रीचं वाघाची भीती. या हेतूने आम्ही साहेबांना म्हणलं, साहेब आम्हाला काय नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनं जर आम्हाला पाण्याची मोफत सोय केली तर फार चांगलं होईल. आणि साहेबांनी तेही अवघ्या दोन दिवसात आमच्या ग्रामस्थांचं म्हणणं मनावर धरून आज या ठिकाणी मोफत पाण्याचं टँकर त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिले. त्याबद्दल मी सर्व आमच्या खांडीचीवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
पहाटे तीनला उठून पाण्याला खिंडीत जायला लागत आहे. जनावरांचं भीती वाटत आहे. परत बनकर फाट्यावर जायचा, बनकर फाट्याशिवाय आम्हाला ते व्यवसाय काहीच नाही. बनकर फाट्यावर रोज उठून जायला लागत आहे आम्हाला. निम्या निम्या रात्रीला पाण्याला जायचा, त्या बोरवर जाऊन दोन दोन तास बसायला लागत आहे. पाणी सुद्धा जात आहे त्या बोरचा, काही लगे लगे पाणी आम्हाला भेटत नाही. आणि सात वाजता इथून जायला लागत आहे.
आपल्या समोर जो टँकर उभा आहे तो टँकर आपल्या तालुक्याचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय देवराम शेठ लांडे साहेब यांनी, कारण या साहेबांना भेटलो, लांडे साहेबांना विनंती केली की लांडे साहेब काही करा, कारण आमचा सरकारी टँकर सुरू होईल, पण सरकारी टँकर आमचा हा एप्रिलमध्ये सुरू होईल आणि आम्हाला तर अशाच महिन्यामध्ये टंचाई बसले, कारण पिण्याच्या पाण्याची ही भयंकर बिकट अवस्था पाहून आमच्या खांडीच्या वाडीच्या अडचण लांडे साहेबांना सांगितली आणि लांडे साहेबांनी जी हाक होती त्या हाकेला या ठिकाणी साथ देऊन त्यांनी एका दिवसात टँकर तयार करून तो पाण्यानं भरून या ठिकाणी आणलेले आणि खरोखर या महिला सुद्धा या ठिकाणी आज आनंदित झालेले. गिरी ग्रामस्थांच्या वतीनं आणि माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं खरोखर साहेब आमचा सरकारी टँकर सुरू होईपर्यंत आम्हाला ह्या ठिकाणी अत्यंत गरज आहे. दोन वेळेमध्ये ह्या वाडीला पाणी द्यायलाच पाहिजे अशी मी सर्वच महिलांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि तुमचे सर्वांच्याच वतीनं खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
विशेष करून आपण इथं टँकर आणला म्हणजे का आपण उपकार करत नाही, आपली जबाबदारी आपण पार पडतोय. गेल्या तीन वर्षापासून आपण हे करतोय. आता खरं तर शासनाकडे आपण मागणी केली आहे ग्रामपंचायत वतीनं, शासनाचा टँकर होईपर्यंत आपल्याला जवळजवळ महिना जाणार आहे आणि आता आली प्यायला आहे महिलांना पाणी नाही. मी खरं तर दसऱ्याला इथं आलो तर ग्रामस्थ मंडळी मला भेटली आणि महिला मंडळी जो मला या ठिकाणी सांगितलं, साहेब आम्हाला बाकीचं काय माहित नाही, आम्ही तुमच्यासाठी कधी बी सज्ज असतो, तुम्ही आम्हाला पाणी द्यायचे, आम्हाला बाकीचं माहित नाही. हा या महिलांचा अधिकार आहे, कारण ज्या ज्या टायमाला मदत लागेल त्या त्या टायमाला खरं तर या महिला मंडळाची मला मदत असते. आणि म्हणून हा टँकर आपण या ठिकाणी खरं तर अवघ्या चार दिवसामध्ये आपण नवीन टँकर आणलेले. खरं तर आता आपल्या इकडं पावसाळ्यामध्ये नदीला पूर येतो, आणि आता आड नदीला उन्हाळ्यात पूर आलाय आणि आपल्याला पियाला पाणी नाही, अशा प्रकारची आपली परिस्थिती आहे. तशा प्रकारचा प्रस्ताव आपण जिल्हा परिषदला पंचायत समितीला दिलेला आहे आणि तशा प्रकारचा आपण या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे असतील, आदिवासी भागातले टँकर तुम्ही आठ पंधरा दिवसामध्ये चालू करा. ते टँकर चालू होती नाही म्हणून खरं तर इथं पाण्याची फार अडचण होती आणि म्हणून या ठिकाणी मी आज हा नवीन टँकर घेऊन या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी मी दुसरा या ठिकाणी सांगू इच्छितो, कुठं लगीन कार्य जर असेल तरी त्या ठिकाणी फोन करा, टँकर आपलं तर फुकट राहील. एखादी दसक्रिया असेल तरी टँकर आपला मोफत राहील, हे आपण जाहीर केलेले. मग एखादा गरीब असेल, त्याच्या घरामध्ये लग्न आहे पण त्याला पाणी नाही, त्याला दोन हजार रुपये लागतील, तर दोन रुपये आपण कोणाकडून घेणार नाही. त्याचा फोन आला कार्यमालकाचा, तर त्या कार्यमालकाचा फोन आल्यानंतर त्याच्या दारामध्ये हा टँकर उभा राहील. मग ते हळद असेल, लगीन असेल, ज्या दिवशी लगीन असेल त्या दिवशी तुम्हाला सकाळी टँकर येईल, मागं पुढे होईल. परंतु एखाद्याची कोणत्या एखाद्या गरीबाची दसकरी असेल पण ते पाणी नाही स्वयंपाक करायला, तिथं पण आपल्या पश्चिम भागामध्ये हा टँकर जाईल. कारण आपला संकल्प आहे की आपल्या गेल्या पाच वर्षापासून आपला संकल्प आहे, जिथं जिथं अडचण येईल, पाणी प्यायला नसेल तर आपण पाणी चालू करतो. बनकर पाटील माझ्या महिला भगिनीवर अन्याय झाला, आपण ते धावून जातो. इथं पुढे अपघात झाला तिथं आपण धावून जातो. हे आपलं कर्तव्य आहे. आपण देवराम लांडे हे निमित्त आहे, मी काय फार मोठा नाही, परंतु समाजाने मला काही कमी नाही केलं. आज मी खरं तर समाजाचा उलट मी तुमचा आभार मानतो का तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मला एवढं मतदान केलं. नेहमीच माझ्या मागोबर राहता, निवडणूक जाऊ द्या, निवडणुका येतील जातील, पण ही खांडीची वाडी म्हणजे ही एक आदर्श वाडी आहे. या ठिकाणी तर लहान पोर जरी विचारलं बघा, एक बारीक पोर नाच होती पाहिजे, कुठे गेली ती? ती म्हणली आला वादळ. म्हणजे अशा प्रकारचं इकडे आणावं, ही म्हणजे बारीक बारीक पोरं सुद्धा आठवण काढतात. याच्यामध्ये अशा प्रकारचं आहे. आपण हा टँकर दुसरे रडे सर पंकज, तुम्ही फार चांगला प्रस्तावित केलं बुधाजी, तुम्हाला धन्यवाद. आपण या ठिकाणी कुठलाही राजकारण नाही, आता निवडणूक नाही, पण इथं लोकांनी पियाला पाणी नाही म्हणून हा संकल्प. आणि मी कुठं इकडे सप्त्याला गेलो त्याची माझी गाडी तर महिला अडवली, कोण होती तुम्ही? तू होती ना बाई? म्हणले आम्हाला बाकीचं माहित नाही. सरपंच बाई, आपण सगळेजण इथं तुम्हाला पाणी, बोरचं पाणी, शुद्ध पाणी, म्हणजे हे पाणी का कुठून आपण धरणावरून विहिरीवरून नाही, माझी स्वतःची बोर आहे, त्या स्वतःच्या बोरचं पाणी येईल. तुम्ही इथं फक्त पाणी घेताना तुम्हाला इथं आता हे भांड्यामध्ये येईल, उरलेलं पाणी आपण त्या टाकीमध्ये टाकू, जसं जसं लागल असं वापरा, त्या टाक्या धुवून काढा. त्या ठिकाणी ग्रामपंचायतचा टँकर पंकज भाऊनी बुधाजींनी सरपंचांची मागणी केली. खांडीची वाडीची तरुण मित्रमंडळी, महिला भगिनी आहे, आपण अत्यंत पारदर्शकपणे, आता मला एक अभिमान असा वाटतो का आता किती वाजलेत? नऊ वाजलेत.
दहा वाजले तरी माणसं थांबू नये. शेवटी पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. पाणी हे पैसे कोणी देईल, पाणी दिल्यानंतर माणूस त्या ठिकाणी जीवन जगू शकतो. तर पाणी हा आपल्या सर्वांनाच लागते. तुम्ही आणि आम्ही सगळे एकच आहेत. मी अधिक तर काही नाही बोलता या ठिकाणी. आता सांगतो का प्रत्येक गावाला टँकर एक आला पाहिजे, कारण आता जलजीवन योजनाची चालू आहे. या योजनेला दोन तीन महिना दोन वर्ष झाली, दोन तीन महिने लागणार आहेत. तांत्रिक अडचणी येतील ते आपण दूर करू. पण आपण दिवाळी दिवाळीच्या आतमध्ये आपलं पाणी उडणार आहे, तोपर्यंत तुम्हाला पाणी कमी पडू देणार नाही. शेवटी हे वादळ तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही महिला मंडळाने मागणी केली, तुम्हाला आपण टँकर चालू केलेला आहे आणि हा टँकर सरकारी टँकर आता प्रत्येक गावाला चालू होतील तोपर्यंत फक्त बुवा कधी मागे पुढे होईल एवढं समजून घ्या. पण तुम्हाला मी हे त्या मोफत पाणी आपण सर्वांना देऊ. आपण त्या ठिकाणी लगीन कार्य असेल, हळद असेल, मांडव असेल, साखरपुडा असेल, कुठं दहावा असेल, त्या ठिकाणी सुद्धा पाहुण्या रावणाला सांगा. या पश्चिम भागामध्ये कुठेही लागू द्या, आपण अजून एक टँकर आणणार आहे. दोन टँकर आपण चालू करणार आहे.
की इथून मागे पाण्याचा जरा प्रॉब्लेम होता, परंतु आत्ता खांडीची वाडी, रडेची वाडी अशा डो बोटीची माची डोरमाची या वस्तीमध्ये पाण्याचा अतिशय दुष्काळाचा प्रश्न आहे. पण लांडे साहेबांना मी विनंती केली आणि सरपंचांना सांगितलं, मला काही करा लांडे साहेब, तुमच्याजवळ साधनं आहेत, तुम्ही काही करा, ते विलक्षण येतील आणि जातील त्याचा विषय नाही, परंतु आम्हाला पहिल्यांदा पाण्याची व्यवस्था करा. पण त्यांनी आपला शब्द पाळला, त्याबद्दल मी गावकरी आणि खांडीची वाडीच्या वस्ती सर्वांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचे आभार.
या ठिकाणी राघोजी साबळे आणि विठ्ठल दादा, विठ्ठल साबळे,
हा एक एक
विठ्ठल साबळे आणि राहुल साबळे दोघं भाऊ यांनी आणि भाऊ साबळे. खर तर या बोरचा पाणी खर तर राघोजी दादांनी या ठिकाणी किती महिने दिला दादा?
वर्षभर
दोन वर्षापासून पाणी त्यांचं आले. तुम्ही या ना, अहो या तुम्ही, तुम्ही मोठे, तुम्ही थोरले बरोबर
हे आमचा मोठा भाऊ आहे.
मोठे अरे वा, मोठे का?
मोठे हे का?
हा,
पण असं तू पण ये ना.
उभं राहा, उभं राहा. चला
थोडा थोडा
जास्त पाणी, तुम्ही जास्त पाणी करा ना.
नको वाया जाईल.
टोपाने भर,
नको नको कापल भाऊ केंद्रात.
टोपाने भर ना आता, टोपाने भर.
टोप गेले तसाच. टोप नाही उचलणार मला.
नंतर बरं.
हो, दुसरा ना कोणता आता होय.
भरलेले घ्यायची ते उचला ना.
हे बरोबर हे जरा सुनील बरोबर द्या उचलून द्या पटापट. हात कर सुनील, सुनील या बरं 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 बरं.
एवढा पाणी कुठं वाया घालितो का बाळा?
तुम्ही एक एक ठेवा ना खाली, बरोबर भरतील ना.
हा, पण ते पण जरा पाणी कसं वाजवलं?
ए वहिनी.
हा मग.
लय जागे.